नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे smart and funny kids या चॅनलमध्ये. मुलांनो, आज आपण बालभारती इयत्ता तिसरीमधील ते अमर हुतात्मे झाले या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. कवितेतील कठीण शब्दार्थ: अमर न मरणारी, चिरंजीव. हुतात्मा देशासाठी ज्या वीरांनी बलिदान केले त्यांना हुतात्मा म्हणतात. त्यागीला सोडून दिला. संसार प्रपंच घरदार. ज्योतिसम ज्योतिप्रमाणे. तुरुंग कैदखाना. सोसला सहन केला. वनवास वाईट स्थिती. झगडली संघर्ष केला. हिमशिखरी हिमालयाच्या शिखरावर. फडफडले लहरू लागले. राष्ट्रध्वज तिरंगा. जयगीत विजयाचे गाणे. साक्षीला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायला. आता आपण कवितेचा अर्थ पाहूयात. ज्या वीरांनी देशासाठी बलिदान केले ते अमर हुतात्मे ठरले. या वीरांनी आपले घरदार, कुटुंब, सुखी संसार देशासाठी सोडून दिला. त्यांनी ज्योतीप्रमाणे आपले जीवन जाळून दुसऱ्यांसाठी प्रकाश म्हणजेच स्वातंत्र्य मिळवून दिले. ते वीर देशासाठी लढले. त्यांनी तुरुंगवास भोगला. प्रसंगी ते उपाशीही राहिले. हाल अपेष्टा सहन केल्या. कुणी वीर सुळावर चढले. त्यांनी आत्मबलिदान केले आणि ते वीर देशासाठी लढले. पारतंत्र्य झुगारून देण्यासाठी साऱ्या भारतीय जनतेने जुलमी इंग्रजी सत्तेविरुद्ध लढा दिला होता. तेव्हा भारतभूमी स्वतंत्र झाली. पर्वताच्या उंच माथ्यावर झेंडे फडकले. त्या वीरांनी देशासाठी संघर्ष केला. आपला तिरंगा या प्रसंगाला साक्षी आहे. आपण त्याला सलाम करूया, वंदन करूया आणि विजयाचे गाणे गाऊया. त्या वीरांनी मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला होता. अशा प्रकारे अतिशय छान ही कविता आहे. तर आता आपण या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे? उत्तर, जे देशासाठी लढून बलिदान करतात त्यांना या कवितेत अमर हुतात्मे म्हटले आहे.
आपली भारत माता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने काय केले? आपली भारत माता स्वतंत्र होण्यासाठी जनता झगडली व झुंजली. प्रश्न क्रमांक दोन, कवितेच्या ओळी पूर्ण करा. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योतिसम जीवन जगले, ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, जयगीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले. प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्द वाचा, असेच लिहा. हुतात्मा, त्याग, ज्योतिसम, स्वतंत्र, राष्ट्र, ध्वज. धन्यवाद.